नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 7 April 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे रविवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्णपक्षाची त्रयोदशी आहे. नक्षत्र पूर्व भाद्रपदा आहे. योग ब्रह्मा आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो वनी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो शकू आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:37 ते 5:11 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:05 ते 12:54 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल संध्याकाळी 5:11 ते 6:45 आणि यमगंड काळ दुपारी 12:29 ते 2:03 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मीन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र शुक्र आणि नेपच्यून बरोबर युतियोग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या शुक्र आणि नेपच्यून बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण काम, निर्णय अजिबात घेऊ नका. आजच्या दिवशी तुमच्या मनावर ताण येणं किंवा स्ट्रेसफुल सिच्युएशनला सामोरं जाणं, निर्णय न घेता येणं अशा प्रकारच्या काही गोष्टी समोर येऊ शकतील. आउट ऑफ the way जाऊन कुठलंही काम करू नका. तुमच्यावर चिटिंग होण्याची सुद्धा शक्यता जास्त प्रमाणात बनते आहे. थोडंसं या संदर्भात काळजीपूर्वक राहणं, सावध राहणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या गुरु शुक्र नेपच्यून बरोबर हा चंद्र युतियोग करणारा दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ मिळू शकतील. मित्रपरिवाराकडून काही चांगल्या सल्ले सुद्धा मिळू शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या शुक्र नेपच्यून बरोबर हा चंद्र युतियोग करणारा दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी तुम्ही घेऊ शकाल. काही चांगले इंट्युशन्स वगैरे सुद्धा येऊ शकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमधील नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या शुक्र नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहणार आहे. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगल्या इंट्युशन्स येऊ शकतील. भविष्यकालीन योजनेच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण संधी तुम्हाला आजच्या दिवशी मिळू शकतील. मंदिर मठांना भेटीगाठी देणं, पवित्र ठिकाणी जाणं अशा प्रकारच्या काही गोष्टी आजच्या दिवशी होऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा शुक्र नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय, छोटे असेल किंवा मोठे, कमिटमेंट, प्रॉमिसेस अशा गोष्टी आजच्या दिवशी अजिबात करू नका. दिवस तुमच्यासाठी अशुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या शुक्र नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर थोड्याफार प्रमाणात असमंजस्याचं वातावरण तयार होईल. त्यांच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. पैशाच्या संदर्भातले महत्त्वपूर्ण व्यवहार आजच्या दिवशी करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या शुक्र नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वाढू शकतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या शुक्र नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, आजचा दिवस तुमच्यासाठी उत्तम राहील. तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे जर विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुद्धा सुमधुर असे दिसून येतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा शुक्र नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील. तुमच्या घरातले ज्या व्यक्ती असेल त्यांच्यासुद्धा आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. खास करून घरातला जो स्त्री वर्ग असेल त्यांच्याबरोबर मिसअंडरस्टँडिंग होऊ शकेल किंवा त्यांच्या आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील. काळजी घ्या.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा शुक्र नेपच्यून बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काय चांगले इंट्युशन असेल, फिरणं वगैरे जी कामे हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण करू शकाल. तुम्ही मानलेले अंदाज अचूक ठरतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबर कुठे बाहेर फिरला त्यांचा योग संभवतो. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा शुक्र नेपच्यून बरोबर चंद्र युती होणार आहे. आजचा दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ सुद्धा मिळू शकतील. खर्चावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. त्याचप्रमाणे आर्थिक संदर्भात व्यवहार करताना काळजी घेणं गरजेचं राहील. तुमचे दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा शुक्र नेपच्यून बरोबर चंद्र युती योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले इंट्युशन्स वगैरे येऊ शकतील. महत्त्वपूर्ण कामं हाती घ्याल. फक्त निर्णय घेताना सखोलपणे विचार करणं गरजेचं राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील, त्या ठिकाणी लक्ष द्या. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 7 April 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपले जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.